सर, हे काय आहे?
हे सर पाणी आहे, ते द्यायचं चौथ्या पद्धतीने गार्डनिंग.
नमस्कार, मी उमेश पाटील, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशात तुम्ही सर्व मजेत ना? मित्रांनो, आज पुन्हा आपण आलो एक नवीन फार्मवर आणि ह्या फार्म जो आहे हा भीमा कोरेगावमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपला हा पूर्ण ॲड्रेस म्हणजे कुठे आहे?
हा भीमा कोरेगावमध्ये वडू गावठाणमध्ये आपला हा प्रोजेक्ट आहे.
सध्या तुमच्याकडे किती कोंबड्या आहेत?
माझ्याकडे 90 कोंबड्या आहे सध्या.
अच्छा, मग सध्या तुम्ही हे व्यवसाय कशासाठी करताय? म्हणजे मांसासाठी करताय कशासाठी?
म्हणजे दोन्हीसाठी, प्लस मांसासाठी आणि पिल्लांसाठी सुद्धा.
अच्छा, ओके. तर सर, तुमच्या इथे हे आपण पूर्ण शेवगा वगैरे आपल्याला दिसत आहेत, तर याचं नक्की कारण काय?
याचं ह्या शेवगा लावण्याचं कारण म्हणजे त्यांना सावली सावली मिळण्यासाठी आणि प्लस उत्पन्न, शेवग्याचं उत्पन्न, हे दोन्ही दोन्ही ह्या उद्देशाने या शेवगा लावलाय.
ओके. आणि कसं आहे मित्रांनो, शेवग्याचा पाला हे खूप आवडीने अशा कोंबड्या खातात. सर, आपल्याला इकडे तुती वगैरे भरपूर अशी दिसते, तर त्याचं कारण काय?
हो. तुतीचं कारण आहे ना, तुतीचा पाला कोंबड्या आवडीने खातात आणि प्लस त्यांच्यासाठी सावली आहे, ते मुख्य उद्देश आहे सावली हा.
ओके. ओके, म्हणजे मेन सावलीसाठी. आणि मित्रांनो बघत असाल तुम्ही तर पूर्ण त्यांची जी आहे म्हणजे इथे तुम्ही बघत असाल तर पपई आहे, शेवगा आहे, तुती आहे, केळी आहेत आणि पूर्ण बाजूला पूर्ण ऊसाची शेती आहे. तुम्ही ह्या पद्धतीने बघत असाल तर पूर्ण ही शेती आहे आणि कोंबड्या ह्या पूर्ण अशा फार्ममध्ये इकडे फिरतायत. तुम्ही बघत असाल तर पूर्ण कोंबड्या तुम्हाला फिरताना इकडे दिसतायत. ह्या इकडे सुद्धा कोंबड्या भरपूर अशा आहेत. तर सर, हे तुम्ही कुठल्याही प्रकारची बॉर्डर केली नाहीये, तर इथे मुंगूस वगैरे येत असं येतो की नाही?
हो, मुंगसाचा थोडा त्रास होतोय सध्या. भविष्यात चालू आहे प्लॅन, आता एक महिन्यानंतर प्लॅन चालू आहे त्याचा कंपाऊंडचा.
अच्छा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कुक्कुटपालनाबरोबर तुम्ही कुठला व्यवसाय दुसरा करताय का?
कुक्कुटपालनासंग रेशीम उद्योग बी चालू केलेला आहे.
अच्छा.
म्हणजे रेशीम प्लस कुक्कुटपालन असा माझा प्रोजेक्ट आहे.
अच्छा, तर मित्रांनो हा खूप असा चांगला असा कन्सेप्ट आहे. तर सर, शेड किती बाय कितीचं आहे आपलं?
हा माझं शेड 30 बाय 60चा आहे.
30 बाय 60.
हो.
तर मित्रांनो, आपण शेडही बघणार आहेत, पण त्याआधी आपण तुती कशा पद्धतीने लागवड केली तर ते आपण बघूयात आणि त्याची माहिती पूर्ण सरांकडून घेऊयात आपण. सर, रेशीम उद्योग म्हणजे खरोखरच जसं YouTubeला सांगितलं जातं त्या पद्धतीने खरोखर परवडतं काही?
हो, परवडतं परवडतं परवडतं, रेशीम उद्योग परवडतो.
सर, जी चॉकी येते म्हणजे जे किडे येतात तर ते साधारण समजा तुमच्याकडे आले तर ते कोश तयार होईपर्यंत किती दिवस लागतात?
हां हां. ते चॉकी आल्यानंतर साधारणपणे 21 दिवस लागतात त्याला पूर्ण होण्यासाठी कोर्स.
अच्छा. आणि म्हणजे त्याची सिस्टम कशी असते आपण ते पुढे बघणार आहेत.
हां.
तर एक साधारण तुम्हाला 21 दिवसामध्ये तुमच्याकडे जो फार्म आहे त्याच्यामध्ये तुम्ही चॉकी टाकताय, तो साधारण किती चॉकी टाकताय तुम्ही त्याच्यामध्ये?
चॉकी 1 लाख, 1 लाख आळ्या.
1 लाख अळ्या टाकताय.
आळ्या, हां.
आणि साधारण 21 दिवसानंतर त्यांना हे फीडिंग म्हणजे जी तुतीची लागवड तुम्ही केली ही साधारण किती एकरमध्ये केले?
हो. 1 एकरमध्ये तुतीची लागवड केली मी.
1 एकरमध्ये.
1 एकरमध्ये.
तर 21 दिवसामध्ये हे 1 एकर तुम्हाला खाद्य त्यांना भरपूर होऊन जातं.
तुती लागतो. हो हो.
आणि साधारण महिने म्हणजे 21 दिवसानंतर तुम्हाला साधारण किती किलोपर्यंत माल निघतो?
21 दिवसानंतर साधारणपणे 100, म्हणजे 100 अंडी पुंजमध्ये 110 किलो निघतो.
110.
110, 100 ते 110 किलो.
अच्छा, म्हणजे टोटल तुमच्याकडे 4 रॅक आहेत.
हो, 4 एक आहे.
मग साधारण किती किलो निघतोय माल तुमच्या इथे?
हो, 110 म्हणजे 5 30 30 30 किलो एका रॅकला साधारणपणे 30 किलो साधारणपणे.
एका रॅकला 30 किलो. तर साधारण आजचा मार्केटचा रेट काय?
आजचा मार्केटला 550 रुपये.
550 रुपये. म्हणजे हा भाव चढता उतरता असतो की कसं?
हो, चढता 50 ते 80 रुपयांनी चढता उतरता आहे. साधारणपणे 500च्या खाली येत नाही.
ओके. मग तुम्हाला साधारण तुम्हाला एक सांगायचं झालंच तर 50 ते 55 हजार रुपयापर्यंत तुमचं प्रॉफिट होत आहे क्विंटलला.
500 ह्या रेंज आहे ॲव्हरेज. हा, क्विंटलला. क्विंटलला हा 55,000 रुपये.
ओके.
हां.
तर मला हे सांगायचं आहे की त्याचा येणारा खर्च किती आहे?
त्याचा येणारा खर्च साधारणपणे 8,000 रुपये एका बॅच पाठीमागं. 8, एक बॅच पाठीमागं.
एक बॅच मागे. म्हणजे महिन्याकाठी एक समजा सांगायचं झालंच तर तुम्ही जवळपास 40,000 तुम्हाला प्रॉफिट होत आहे.
प्रॉफिट होतोय. हा, प्रॉफिट होते.
40-45 हजार रुपये. म्हणजे मित्रांनो खरंच तुम्हाला आता सांगत असाल तर इकडे बघा, हे पूर्ण अशी त्यांची शेवग्याची बाग आहे. इकडे पूर्ण ऊस आहे आणि ह्या साईडला पूर्ण ऊस आहे आणि इकडे पपई वगैरे सर्व लागवड केले आणि कोंबड्यांसाठी खाद्य पण होत आहे. दुसरी गोष्ट त्यांच्याकडे रेशीमचा उद्योग आहे, त्याच्यामुळे त्यांनी इकडे पूर्ण अशी 1 एकर केलं आहे ना हे पूर्ण.
हो, 1 एकर.
आणि सर मला इकडे आंतरपीक दिसतंय, हे काय आहे?
हे आंतरपीक कोंबड्यांसाठी पालक टाकलाय.
ओके.
आणि दुसरं मेथी घास टाकलाय.
ओके.
मेथी घास टाकले आणि हे मोहरी लावली पुढं, मोहरी.
ओके.
मोहरीचं हे लावली, झाडे लावली.
तर मित्रांनो इकडे बघत असाल तर पूर्ण हा मेथी घास लागवड केली यांनी आणि खूप छान पद्धतीने हा मेथी घास तयार झाला आहे.
हां.
तर तुम्ही हे कधी टाकताय खाद्य?
खाद्य हे दुपारी टाकतो.
अच्छा.
दुपारी.
तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करून तुम्हाला साधारण तुमच्या पक्ष्यांना किती दिवसभर किती खाद्य लागते?
दिवसभर साधारण 8-9 किलो लागतं. 9, 8 किलो, 8 किलो लागतं.
8-9 किलो. 8 किलो लागते.
हो.
तर तुम्ही मार्केटचं वेस्ट वगैरे पण आणताय?
हो, मार्केटचं वेस्ट आणतो.
ओके. तर मित्रांनो बघा, ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा कुक्कुटपालनामध्ये तुम्ही अशा लागवडी करून आपला कुक्कुटपालन आहे एकदा तुम्ही सक्सेस करू शकता. सर साधारण याच्यामध्ये किती कोंबड्या राहतात?
300.
300 राहू शकतात आरामात.
हो, 300 राहू शकतो, कारण हे केलेलं नाही ना आपण.
ओके. आणि मग सर इथे समजा रात्री मुंगूस वगैरे इथे काय एवढा येत नाही आहे ना?
मुंगूस आहे, परंतु कंपाऊंड लावल्यामुळे, तार कंपाऊंड लावल्यामुळे.
बघा आता मित्रांनो काय केलंय बघा सरांनी, की जाळी मारले आणि त्याला मुर्गा जाळीसुद्धा लावले आणि खाली पूर्ण हे केलंय, पॅक केलंय, त्याच्यामुळं मुंगूस वगैरे येण्याचा काय जास्त असा त्रास नाही आहे.
हां. आणि
सर साधारण अंडी किती निघतात तुमच्या इथे?
10 ते 12 अंडे निघतात डेली.
ओके. मग खाद्यामध्ये तुम्ही यांना काय देताय?
खाद्य लेअर फीड देतो, नंतर बारली देतो, बारली, नंतर तांदूळ, गहू तांदूळ, एवढंच.
लेअर फीड देताय, बार्ली, हां, या पद्धतीने.
हां.
तर मित्रांनो तुम्ही बघत असाल तर हे यांचं गावरान कुक्कुटपालन आहे. आणि सर हा तुम्ही काय टाकलाय?
हे लाकडी भुसा टाकलाय.
ओके.
तोच मिळाला नाही, उपलब्ध न झाल्यामुळे
ओके. तर मित्रांनो बघू शकता की लाकडी भुसाही आपण याच्यामध्ये टाकू शकतो.
लाकडी भुसा.
तर सर ह्या आधी तुम्ही ह्या शेडमध्ये काय केलं होतं?
याआधी शेळी पालन केलं होतं.
ओके. मग ते का बंद केलं तुम्ही?
हो, शेळी सक्सेस म्हणजे मॅनेजमेंट जमलं नाही, मॅनेजमेंट जमलं नाही त्याच्यामुळे.
ओके. म्हणजे साधारण किती तुमच्याकडे बकऱ्या होत्या?
110 टोटल क्वांटिटी झाली होती माझी.
110.
मग पिल्लांचं नियोजन जमलं नाही, त्याच्यामुळे बंद केलं.
ओके. तर सर तुम्ही काय सांगाल जे शेळीपालन करताय सध्या, तर त्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
त्यांनी प्रॉपर ट्रेनिंग घेणे, दुसरं स्वतःच्या एकट्या म्हणजे स्वतः कसं त्याला जोडपं ठेवणे तरच सक्सेस होऊ शकतं.
ओके.
तसं एकट्याच्या जीवावर ते होऊ शकत नाही.
ओके. म्हणजे त्यांना खाद्याचं नियोजन वगैरे कशा पद्धतीने कर?
खाद्याचे नियोजन त्याला इथं आपण नेपियर लावलं होतं, घास लावला होता, नंतर शेवरी लावली होती इथं 10-10 गुंठ्यावर.
ओके. ठीक आहे. तर आता आपण आहे ना तुतीचा जो शेड आहे तुमचा तो बघूया.
हो सर.
सर साधारण हा एक रॅक आहे, तर ह्या रॅकसाठी साधारण तुम्हाला खर्च किती आला?
हो, हे टोटल रॅकसाठी 13,000 रुपये खर्च आला टोटल.
13,000. आणि आपण हे इथे रस्सीसारखं इथे बांधलेले तुम्ही दिसतंय, तर ह्याचं कारण काय?
हो हो. याचा उद्देश की ह्याच्यावर कागद टाकला जातो, त्याच्यावर चॉकी पडते ना. नाही हे जर आपण केलं नाही तर चॉकी खाली जाणार ना, आळ्या त्या चॉकी आळ्या खाली पडणार, म्हणून ते त्याच्यासाठी केले आपण.
पेपर. तर जी चॉकी असते तर तिला साधारण फीडिंग कसं करावं लागतं?
फिडिंग सकाळ संध्याकाळ, सकाळी आणि संध्याकाळी. सकाळी साधारणपणे 10 वाजता आणि संध्याकाळी 4 वाजता असं फिडिंग केलं.
अच्छा, 2 टाईम.
2 टाईम.
आणि त्याची प्रोसेस कशी असते, म्हणजे 21 दिवसापर्यंत काय काय नियोजन केलं पाहिजे त्याच्यामध्ये?
त्याला 21 दिवसानंतर 3 वेळेस कात अवस्थेत येते.
ओके.
त्याचं नियोजन कात पहिल्या वेळेस 36 तास, दुसऱ्या वेळेस 48 तास आणि नंतर काहीतरी 20-22 तास असं त्याची कात अवस्था आहे ती.
हं. ओके. आणि ह्याला टेम्परेचर कसं मॅनेज केलं जातं?
टेम्परेचर उन्हाळ्यामध्ये पडदे वर केले जातात, थंडीमध्ये पडदे खाली सोडले जातात, पूर्ण पॅकिंगमध्ये पॅक केले जातात.
हं. ओके. ओके. म्हणजे ह्यालाही ते मॅनेजमेंट केलं जातं.
हो.
बाकीच्या याच्यासाठी आपण काय काय गोष्टी केल्या पाहिजेत, म्हणजे काय काळजी घेतली पाहिजे?
ह्याची काळजी म्हणजे ह्यांना मुंग्यापासून धोका असतो. मुंग्या असे हे लावायला लागतं त्याला, अशी प्लेट त्याच्या प्रत्येक खाली प्लेट लावावं लागतात की मुंग्या जाऊ नये म्हणून.
हं, हं, हं. अच्छा. मित्रांनो, हे बघा, ह्या पद्धतीने जर बॉटल तुम्ही कापून कापून लावली त्याच्यामध्ये मुंग्या जात नाहीत आणि पाणी ठेवायचं जेणेकरून मुंग्या, कारण मुंग्याचा त्यांना त्रास होत असेल, मुंग्यांचा
तर मुंग्या हा पाणी त्याच्यात टाकून, हां पाणी ठेवायचं. होय. मग चावतातच मुंग्या, मी आळे मत ते आले लगेच चावलीनंतर.
ओके.
हो.
मग ह्यासाठी आपल्याला मुंग्या होणे ही काळजी, दुसरी काय काळजी घ्यायला?
दुसरी मुंगूस, मुंगूस खातं, आळ्या खातात मुंगूस.
मुंगूस. ओके. ओके. मग हं, हं.
तिसरं म्हणजे पाल, उंदीर, पाल, उंदीर, घूस असे हे खातात आळ्या.
तर ह्या पद्धतीने मित्रांनो तुम्ही बघत असाल तर असा कोश असतो आणि ह्याच्यामधून रेशीम हे धागे काढले जातात. तुम्ही इथे बघत असाल तर हे ह्या टाईपचे धागे आहेत, तर हे काढले जात आहेत आणि 21 दिवसानंतर ही पूर्ण बॅच निघून जाते.
निघून जाते.
मग हा आपल्याला माल घेऊन जायला लागतो की व्यापारीकडे स्वतः?
स्वतः घेऊन जावं लागतं, मग स्वतः घेऊन जावं लागतं.
ओके. ओके. मग तुमच्याकडे समजा 100 किलो आहे, 1000 किलो असेल तरी माल घेतला जातो का?
हो. माल घेऊन नेऊनच द्यावा लागतो. म्हणजे असं ग्रुपनी 4-5 जण पाहिजे आणि टेम्पो करायचा आणि त्याच्यात माल भरून जसे कांदे जातात एकमेकांच्या म्हणजे कमी असले जसे जातात तसे नेऊन घेऊन जायचं.
हं. हं, हं, हं. हं.
प्लस
जे लोक रेशीम उद्योग करायला समजा तयार असतील, म्हणजे कुक्कुटपालनाबरोबर, तर त्यांना तुम्ही काय सांगाल की करायला पाहिजे का?
हो हो हो. हे दोन्ही उद्योग सोपे.
हं.
दोन दोन तास द्यावं लागतं. सकाळी 2 तास कुक्कुटपालनासाठी सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास.
हं.
रेशीम उद्योगासाठी सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास.
हं.
नंतर फक्त रेशीम उद्योगासाठी फीड हे असतं, म्हणजे स्वतःच रेडी असतं आणि कुक्कुटपालनासाठी थोडं मॅनेज करावं लागतं फीड असं आहे.
हं. बरोबर. हं, हं, हं. तर मित्रांनो, ह्या पद्धतीने तुम्हीही ह्या गोष्टी करू शकता. तर खूप खूप धन्यवाद सर.
ओके.
तुम्ही खूप चांगली अशी माहिती दिली.